मित्रांनो, कलाविश्वातून आपल्या सर्वांना एक धक्कादायक बातमी मिळत आहे, ती म्हणजे आपल्या सगळ्यांच्या बालपणीची धगधग गर्ल असणारी सर्वांची आवडती अभिनेत्री, काटा लगा या गाण्यातून भारताच्या घरोघरात प्रसिद्ध झालेली अभिनेत्री Shefali Jariwala यांचा मृत्यू झालेला आहे. हो मित्रांनो, वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. अत्यंत बोल्ड आणि तितकीच देखणी अशी अभिनेत्री असणारी शेफाली यांच्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु अनेक गोष्टी आणि अनेक तर्कवितर्क त्याच्या समोर येत आहे, त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. रात्रीच्या 1च्या सुमारास त्यांचे पती पराग त्यागे यांना आपल्या पत्नीची काहीच हालचाल दिसत नव्हती, त्यामुळे त्यांनी त्यांना अंधेरी येथील एका हॉस्पिटलमध्ये हलवले. परंतु त्या हॉस्पिटलला नेताच शेफाली यांना मृत घोषित करण्यात आले आणि तेथूनच लगेच 1:30 वाजता त्यांचा मृतदेह कूपर हॉस्पिटलला पोस्टमॉर्टम करण्यात पाठवण्यात आला. डॉक्टरांचे म्हणणे आहे की त्यांचा मृत्यू कार्डियाक अरेस्टने झालेला आहे, परंतु अनेक डॉक्टरांच्या मतीने कार्डियाक अरेस्टचा धोका स्त्रीला सर्वात जास्त नसतो तर सर्वात कमी असतो. स्त्रीच्या जातीला या गोष्टीचा कमी धोका असून देखील ही गोष्ट शेफाली यांच्या बाबत कशी घडली असेल याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. स्त्रीला कार्डियाक अरेस्टचा धोका कमी असतो हे कॉमन विधान आपण खूप ठिकाणी अगदी डॉक्टरच्या तोंडून देखील खूप वेळा ऐकलेलं आहे. याचं कारण म्हणजे तिची मंथली सायकल. ज्या स्त्रीची पाळी सुरू असते तिचे हॉर्मोन दर महिन्याला बॅलन्स होत असल्यामुळे तिला हृदयविकाराचा धोका पुरुषांपेक्षा निश्चित कमी असतो. पण शेफाली वयाच्या 42व्या वर्षी गेली, अर्थात तिच्या मंथली पिरियड सायकल हिस्ट्रीबद्दल माहिती उपलब्ध नसली तरीसुद्धा 42व्या वर्षी साधारणपणे कुठल्याही स्त्रीची सायकल सुरू असते असे गृहीत धरू. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः 2019 नंतर अनेक स्त्रियांना पाळी संदर्भात प्रचंड मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः शहरी भागांमध्ये 40 वय ओलांडण्यापूर्वीच पाळी जाण्याची फेज देखील सुरू झालेली आहे. त्यासाठी भरमसाठ खर्च करून देखील त्यांना आराम मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. हा झाला फक्त पिरियड संदर्भातला भाग. तिच्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्ट आपण जर बघितली तर 42 हे वय काही जायचे वय नाही. ग्लॅमर वर्ल्ड म्हटलं बायका जेवढी स्वतःच्या शरीराची काळजी घेतात तेवढी कशाचीच घेत नाही. इतकी प्रचंड काळजी, इतकी प्रचंड डायट, त्याचप्रमाणे नियमित जिम, व्यायाम करतात, योगा करतात, स्वतःच्या शरीराबद्दल आरोग्याबद्दल जागरूक असतात, तरीसुद्धा अशा पद्धतीने तिचे जाणे अत्यंत धक्कादायक होते. काटा लगा हे गाणं ज्यावेळेस आलं त्यावेळेस शेफाली यांचं वय अवघं 20 वर्ष होतं आणि 20 वर्षाच्या वयातच ती अत्यंत भारतभर गाजलेली होती आणि याच गाण्यातून तिने प्रचंड फेम देखील मिळवलं होतं. ती नजरेसमोर आली ती त्या गाण्यामुळेच. गेल्या काही वर्षात अगदी तरुण लोक पटापट हृदयविकाराने जात आहे. नक्की कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे त्याबद्दल कोणालाच माहीत नाही.
वरून अगदी धडधाकट उत्तम फिट दिसणारा माणूससुद्धा अचानकपणे कोसळतो तेव्हा त्यावर काय व्यक्त व्हावे हे देखील कळत नाही. शेफालीच्या जाण्याने अनेक जण वेगवेगळ्या गोष्टी देखील म्हणत आहे. कोणी म्हणतंय की बिग बॉस 13 हे सगळ्यांसाठी शाप ठरलेलं आहे. बिग बॉस 13मधील सिद्धार्थचा अचानक गेला त्यावेळेस देखील त्याचं वय काहीच नव्हतं, 40तच त्याचं वय होतं आणि आता शेफाली देखील 40मध्येच गेली. त्यामुळे अनेक जण म्हणतात की बिग बॉस 13 हे शापित आहे असं. तसेच अंधेरी पोलिसांनी देखील यावर कडक कारवाई केलेली आहे. अंधेरी पोलीस, फॉरेन्सिक टीम हे सगळे शेफाली यांच्या घरी गेलेले आहेत. त्यांच्या नोकरांची कसून चौकशी चाललेली आहे. तसेच त्यांचा कुक आणि त्यांचे जे पर्सनल स्टाफ होते या दोघांची आता कडकपणे चौकशी करत आहे की खाण्यातनं काही झालं होतं किंवा वगैरे वगैरे, त्यांचा डाएट काय होता, यामधून देखील काही गोष्टी उलगडण्याचा पोलिसांचा प्रयत्न चालू आहे. बघूया आता जरा वेळात नेमकं काय ऑफिशियल स्टेटमेंट त्यांच्या परिवाराकडनं अथवा पोलिसांकडून आपल्याला रिलीज केलं जातं.